आजीपासून आजीपासून.
Okay, so hello guys, welcome to my vlog. So आज आलो आहे इथे पुणे एव्हिएशन इन्स्टिट्यूटमध्ये, जे माझ्या फ्रेंडच्या बहिणीच्या ॲडमिशनसाठी, पण युजली आम्ही इथे चौकशी करायला आलो आहे. सो the college तर खरंच खूप सुंदर आहे. इथं येऊन भरपूर गोष्टी बघायला भेटल्या. पहिल्यांदा आम्ही लॅबमध्ये गेलो, जे की सगळं मॉडर्न आणि व्यवस्थित होतं आणि इथं प्रॅक्टिकलवर तर ट्रेनिंगवर भार दिला जातोच ऑफकोर्स. मग आम्ही नंतर थोडंसं गर्ल्स हॉस्टेलवरती पण चौकशी केली. सो हॉस्टेलसुद्धा क्लीन अँड सेफ वाटलं, म्हणजे विद्यार्थ्यांना चांगलं वातावरण मिळतंय. आणि तसंच मग आम्ही खाली कॅन्टीनमध्ये जावं म्हणलं. तसंच मग आम्ही इथं आवडत्या गोष्टी मिळणाऱ्या, म्हणजे इथं मिळणारं प्रॅक्टिकलचं जे नॉलेज आहे ते फक्त थिअरी नाही तर रिअल एक्सपोजर पण देतात. सो थोडक्यात हा अनुभव एकदम भन्नाट होता आणि तुम्हाला पण ॲडमिशनमध्ये करिअर करायचं असेल तर चौकशी करून या. आणि इथं जरा थोडीशी आम्ही मजा घेतली. इथं बघा आमची आजी.
आजीपासून आजीपासून.
चढायची डायरेक्ट मोदीचा.
आमच्या आजीचं इथं काय म्हणतात प्रॅक्टिसिंग जी आहे विमानात बसायची, ही इथं चालू झालेली आहे.
हा?
सो इथं आम्ही सगळं युनिट्स किंवा इंटेरियर कसं आहे विमानाचं किंवा कसं नॉलेज आहे. ओके, सो गाईज, आपला ब्लॉग इथं कंप्लीट झालेला आहे. सो व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा आमचा कार्यकर्ता बघून जावा.